या ठिकाणी ॲडव्होकेट अर्चना पांचाळ हे दोन्ही या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आज त्यांनी माननीय अक्षयजी आंबेडकर यांच्या वतीने त्यांनी एक सत्कार स्वीकारलेला आहे. काय वाटतं की आपण जी भीमा कोरेगावची जी दंगल झाली होती आणि त्याच्यामध्ये विलेपार्ले पोलीस स्टेशनने 13 आरोपी जमा केले होते, तर ती केस आपण आपले 3 वकिलांनी ती लढलेली आहे आणि लोकांना निर्दोष मुक्तता केलेली आहे. आपल्याला काय काय बोलायचं आहे?
मला या केसबद्दल फक्त इतकं सांगू इच्छितो की ज्या केसमध्ये सरकारने जे काही GR वगैरे पास केलं होतं त्याप्रमाणे वगैरे 3 अटी त्यांनी ठेवलेल्या होत्या. जे काही तुम्ही आंदोलन केलं त्या आंदोलनामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नसली पाहिजे, कोणत्याही प्रकारचं 10 लाखापेक्षा नुकसान झालेलं नसलं पाहिजे आणि कोणत्याही प्रकारचा पोलिसांवर थेट हल्ला नसला पाहिजे. आणि त्याही तिन्ही अटींमध्ये आपले जे 14 जण जे होते ते त्या प्रॉपर फिट बसत होते, परंतु पोलिसांनी कुठल्याही प्रकारची वगैरे त्यांचं म्हणणं न ऐकता त्यांच्यावरती चार्जशीट फाईल केली आणि ती ते कोर्टामध्ये दाखल केली. ती दाखल केल्याच्यानंतर 2019पासून ते 2024पर्यंत त्या प्रत्येक जणांना कोर्टामध्ये यावं लागलं. याचा परिणाम असा झाला की जी लोक त्यामध्ये काम गव्हर्नमेंट सर्वंटमध्ये गव्हर्नमेंट सर्वंट काम करत होते, जे एअरपोर्ट ऑथॉरिटीमध्ये काम करत होते, त्यांना काम करण्यास खूप अडथळा येत होता. तो अडथळा पाहूनच आम्ही प्रयत्न केला की ज्या लवकरात लवकर ह्या केसमध्ये त्यांना डिस्चार्ज करू. त्यासाठी आम्ही प्रयत्न केले. आम्ही इतर कोर्टातल्या केसेस वगैरे पण फाइंड आउट केल्या. फाइंड आउट करून आम्हाला कळून आलं की गव्हर्नमेंटने 321 ऑफ CrPC या अधिकाराखाली वगैरे काही केसेस वगैरे पाठी घेतल्या. पण ह्या केसेस ज्या होत्या त्या विक्रोळी कोर्ट, मुलुंड कोर्ट, कुर्ला कोर्ट ह्या कोर्टमध्येच फक्त पाठी घेतलेल्या होत्या. वेस्टर्न वेजला याचा काही त्याचा पाठपुरावा नव्हता, काही त्याचा फायदा होत नव्हता. त्यामुळे मी आणि माझ्या कलिग्सने ॲडव्होकेट समिर पवार जे आज नाहीये ते आणि ॲडव्होकेट अर्चना पांचाळ आम्ही या गोष्टीवरती सविस्तर स्टडी केली आणि स्टडी करून आम्ही कोर्टाला अंधेरी कोर्ट जे CCY Andheri कोर्टमध्ये जी कोर्टात केस चालू होती त्या कोर्टमध्ये मॅजिस्ट्रेट साहेबांना ते सगळ्या गोष्टी लक्षात आणून दिल्या. त्याचप्रमाणे सांगून दिल्या की आम्ही जे डिस्चार्ज ॲप्लिकेशन 2019 साली दाखल केलेले आहे या GRच्या माध्यमावरती आपण त्यांना निर्दोष मुक्तता देण्यात यावी, कारण ह्या तिन्ही अटींमध्ये हे 14 जण वगैरे कुठेच बसत नाही. त्या 14 जणांचा इतकाच आणि इतकाच दोष होता की त्यांनी आंदोलन करण्यापूर्वी वगैरे स्वखुशीने स्वतःहून एक पत्र विलेपार्ले पोलीस स्टेशनला दिलं होतं. त्या विलेपार्ले पोलीस स्टेशनच्या पत्रकाद्वारे त्यांची नावं जशीच्या तशी कॉपी आणि पेस्ट करून ती FIRमध्ये दाखल करण्यात आली. या 14 लोकांनी कुठल्याही प्रकारची वगैरे कुठलीही हानी केली नव्हती, पोलिसांवरती हल्ला केला नव्हता किंवा कुठल्याही प्रकारचा डॅमेजही केलं नव्हतं. 10 लाखामध्ये कुठल्याही प्रकारचं डॅमेज वगैरे केलं नव्हतं. ज्या दिवशी आंदोलन वगैरे होतं ते शांततेपणे पार वगैरे पडलं.
टिळक सारखे आपण काम केलं आणि आपण डायरेक्ट पोलीस स्टेशनला काही दिलं नाही का?
इवन ही ह्या लोकांबरोबर इतर जो काही गट होता, जो काही समुदाय होता, त्यांनी पोलिसांना इतक्या प्रकारे कोऑपरेट केलं की त्यांनी स्वतःच्या पैशातून चहा, पाणी, बिस्किट वगैरे या सगळ्या गोष्टी पोलिसांना बसल्या जागी वगैरे दिलेल्या होत्या.
ते म्हणतात सेक्शन 8चा सेक्शन 8 आर्टिकल 21A Article 21A दिलंय, आर्टिकल
आणि त्यांना एवढंच आश्वासन होतं की आम्हाला जे सांगितलेलं त्या अहिंसाप्रमाणे वगैरे आपण आंदोलन करायचं, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं नुकसान न केल्यामुळे आणि मला समाजासाठी काहीतरी करण्याची इच्छा होती, मी समाजाचा काहीतरी लागत असल्यामुळे मी तो भाग हातामध्ये घेतला आणि त्या आपल्या माणसांसाठी वगैरे मी थोडी धडपड केली.
सांगत पोलिसांवर केसेस आहेत, बरोबर, केसेस अशा पद्धतीने मारण्याची समिर पवार जे आहेत
ती धडपड केल्यानंतर आम्ही 28 जून 2024 रोजी, त्याच्या आधीच्या दिवशी 12 जून 2024 रोजी आम्ही कोर्टाला ते निदर्शनास आणून दिलं की सर, ही इतक्या वर्ष वगैरे केस चालू झालेली आहे.
भीमा कोरेगावमध्ये शहादत झाली लोकांनी, त्यांच्या कशा त्यांनी पद्धतीने हत्या केली, हे का झाले? कारण लॉ शिक्षण, लॉ शिक्षण पोलीस शिक्षणाची पॉवर आहे.
त्याचप्रमाणे गव्हर्नमेंटनी आपल्या मंत्रालयाने म्हणा किंवा PP साहेबांच्या मोठ्या अधिकाऱ्यांनी, वरच्या अधिकाऱ्यांनी वगैरे पण त्यांनी त्यांना आदेश दिलेले आहेत की तुम्ही या केसेस वगैरे विड्रॉ केला आणि आम्ही तर या केसेसमध्ये जराही कोणत्याही प्रकारचं नुकसान नाही केलेलं आहे.
शिक्षणाची पॉवर
त्याचप्रमाणे फक्त 8 दिवसामध्ये माझा थोडासा आवाज मोठा झाला होता.
आता रोजी पहिल्यांदा इथे 1 जुलैला कायदा आणि इंडियन पॅनल कोड हे दोन्ही असे बोलतात की हा कायदा शिक्षणाचा आहे.
PP साहेबांवरती थोडा रागूनच वैतागलो, भडकूनच वैतागलो होतो, मी रागवलो होतो. पण त्या 8 दिवसामध्ये वगैरे PP साहेबांना पत्रक आलं आणि गव्हर्नमेंटनी आपल्यावरती केलेल्या केसेस, आपल्या त्या 14 जणांवरती केलेल्या केसेस वगैरे मागे घेतल्या आणि आम्हाला 28 जून 2024 रोजी चांगलं पत्र आलं कोर्टाकडून की आमच्यावरच्या ज्या काही 14 जणांच्यावरती केसेस होत्या त्या 14 जणांच्या केसेस वगैरे पाठी घेण्यात याचं थोडं आम्हाला याच्यामुळे होतं.
तर ह्या प्रकारे जे इंडियन पॅनल कोड होतं त्याचे काही जे भाग आहेत त्याचे काही ते बोलले इंडियन एखादा आरोपीला जर एखादा कायदा लागत असेल पण न्यायसंहितामध्ये ते काही कायदे आहेत त्यांचे नंबर स्वतः झालेले आहेत. तर त्या पद्धतीने फंडामेंटल संविधान आणि इतर गोष्टी करताना
त्याच्यामुळे आज मला हे बरंच वाटतंय की काही न करताही अहिंसा पद्धतीनेही आपण आंदोलन वगैरे केलं, जे काही केलं वगैरे त्याचाच फायदा झाला आणि ते जेवढ्या काही शांततेने आणि सबुरीने ज्या काही आमच्या भाऊबंधूंनी
इंडियन पिनल कोड आणि इंडियन कॉन्स्टिट्यूशन हे दोन वेगळे भाग आहेत. फंडामेंटल राईट्स UPSC हे फंडामेंटल सेक्शन नंबर तसा त्याच्यामध्ये
त्यांचा सहभाग दाखवला, त्यामुळेच आज ते त्या केसमधून वगैरे त्यांची निर्दोष सुटका झालेली आहे.
आता प्रश्न काय उरतो की तुमच्या आर्टिकल्समध्ये जर स्वरूप बदललं, हे इंग्लंडचे आर्टिकल्स होते, इंग्लंडनी सेक्शन केले होते इंग्लंडने आपल्याला आर्टिकल दिले होते.
मी त्यांचं अभिनंदन करतो आणि यापुढे अशा कुठल्याही प्रकारच्या केसेस त्यांच्यावरती येऊ नये अशी मी.
ते आर्टिकल.